कढईमध्ये दोन चमचे तेल घेऊ. कांदा भाजेल एवढा आपण इथं तेल घेतलेलं आहे. आता एक चमचा मोहरी, एक चमचा जिरे टाकू. जिरे मोहरी छान तडतडली की आपण याच्यामध्ये दोन कांदे चिरून घेतले ते टाकूया. मी इथं दोन मोठ्या आकाराचे कांदे चिरून घेतले आहेत. आपण आता कांदा छान परतून घेऊया. आपण स्लो गॅसवरती कांदा सोनेरी रंगावरती येईल इथपर्यंत आपण हा परतून घ्यायचा आहे. आपला कांदा छान मऊसूत होईल इथपर्यंत आपण हा छान परतायचा आहे. आपण कांदा परतत असताना कांदा लालसर नाही करायचा, कांदा जास्त भाजायचा नाही, हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत आपण कांदा भाजून घ्यायचा आहे. कांदा मऊसूत होईपर्यंतच आपण इथं भाजायचा आहे. थोड्या वेळानंतर तुम्ही पाहू शकता आपला कांदा छान असा परतलेला आहे. सोनेरी रंगावरती आपण कांदा परतून घेतलाय आणि आपला कांदा मऊसूत असा आपण हा छान परतून घेतलेला आहे. आपण आता यामध्ये अर्धा चमचा हळद टाकूया, छान मिक्स करून घेऊया. आपण आता एक चमचा लाल तिखट, आपण घरी जे नेहमी वापरत आपले वापरतो लाल तिखट ते घ्यायचं आहे. तसेच काश्मीरी लाल मिरच पावडर अर्धा चमचा घेतली आहे मी. आपण आता दोन्ही छान असं मिक्स करून घेऊया.
I am fully
तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे लाल तिखट कमी जास्त करू शकता. तुम्हाला किती तिखट हवंय त्याप्रमाणे तुम्ही प्रमाण घेऊ शकता. मी इथं घरगुती कांदा लसूण मसाला घेतलेला आहे. आता आपण चवीनुसार मीठ टाकूया. मी इथं एक चमचा मीठ घेतलाय. आपण आता हे छान मिक्स करून घेऊया. आपण इथं गॅसची फ्लेम स्लो ठेवून कांदा छान परतून घ्यायचा, म्हणजेच आपलं लाल तिखट ही छान परतलं जातं आणि आपलं लाल तिखट आहे ते कच्चं लागत नाही, कांद्यासोबत तेही छान परतलं जातं.
आपण गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे. इथं थोड्या वेळानंतर पाहू शकता आपण लाल तिखट छान असं परतून घेतलं आहे. कांद्यासोबत तेही छान परतून झालेलं आहे. आपण आता याच्यामध्ये टाकूया भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट. मी इथं अर्धी वाटी भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घेतलाय. आपण आता तोही छान मिक्स करून घेऊया. शेंगदाण्याचा कूट जाडसर ठेवायचा आहे, जास्त बारीक करायचा नाही. आपण शेंगदाण्याचा कूट जाडसर ठेवायचा म्हणजे आपली चटणी खूप चविष्ट लागते. आपण एक मिनिटभर ही छान अशी चटणी परतून घेतलेली आहे. आपण आता याच्यावरती कोथिंबीर टाकूया. मुठभर कोथिंबीर छान मी धुवून चिरून घेतलेली आहे, ती टाकूया. कोथिंबीर छान बारीक चिरायची आहे. तर इथं मी कोथिंबीर छान धुवून बारीक चिरून घेतलेली आहे आणि इथं आपली चटणी तयार झाली आहे. आपण आता गॅस बंद करून घेऊया. इथं पाहू शकता आपली चटणी तयार झाली आहे आणि दिसायला किती छान दिसतेय, चवीलाही ती अप्रतिमच लागते. भाजीला काहीच नसेल तर एकदा ही कांदा व शेंगदाण्याची चटणी नक्की करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. अगदी कमी साहित्यामध्ये व कमी वेळामध्ये ही बनली जाते. अतिशय छान ही चटणी लागते, खूप कमी टायमामध्ये ही तयार होते. ही चटणी गरम गरम चपाती भाकरीसोबत खूप छान लागते. तर आज आपण बनवली आहे कांदा व शेंगदाण्याची झटपट अशी चटणी. तुम्हाला जर आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा, तसेच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.